कराल?
भारतीय सैन्याने जो अतुलनीय कामगिरी केली, भारत पाकिस्तान आता जी ठिणगी उडाली होती त्याच्यामध्ये, त्यांच्या सन्मानार्थ उद्या भुसावळमध्ये जेवढेही देशप्रेमी नागरिक आहेत त्यांच्या वतीने एक रॅली काढण्यात येते आहे. जे भारतीय सैन्य त्यांच्या सन्मानार्थ तिरंगा रॅली काढण्यात येते आहे संध्याकाळी पाच वाजेला. कुठल्याही पक्षाची ही रॅली नसून सगळ्यांनी याच्यात सहभागी व्हायचं आहे. सर्व पक्षांसाठी ही रॅली आहे. आम्हालाही अ, असेच देशभक्त कार्यकर्त्याकडूनच हा निरोप आलेला आहे की उद्या त्या रॅलीला या म्हणून. मी विनंती करतो की या रॅलीमध्ये सगळ्यांनी सहभागी व्हायचं आहे आणि देशाच्या नागरिकांचा, म्हणजे देशाच्या सैनिकांचा जो सन्मान वाढवायचा आहे आणि आपल्या देशाला पाठबळ द्यायचं.
हो, रॅली कुठून केव्हा निघेल, किती वाजता निघेल?
रॅली ही उद्या संध्याकाळी पाच वाजता अष्टभुजा देवीपासून निघेल आणि महाराणा प्रताप चौक येथे ती अ, संपेल आणि तिथे भारत अ, भारत माता की जयच्या घोषणा देऊन ती रॅली संपुष्टात येईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.